नमस्कार मित्रांनो, काल मी तुमच्यामार्फत एक सर्वे करून घेतला होता. त्या सर्वेमध्ये मी आपल्याला प्रश्न विचारला होता की केंद्रीय मंत्री मोठा असतो का पालकमंत्री मोठा असतो. आठ हजारपेक्षा जास्त लोकांनी त्याच्यात त्यांची मतं दर्शवली आणि पंच्याऐंशी टक्के लोकांचं मत असं स्पष्ट होतं की केंद्रीय मंत्री मोठा असतो. तुमचं अगदी खरं आहे. पालकमंत्री ज्यावेळेस रस्त्यावरनं फिरतो त्यावेळेस ट्रॅफिक मोकळं करून ठेवलं जातं आणि पालकमंत्री पाच पाच गाड्यांचा ताफा घेऊन फिरतो. हा व्हिडिओ पहा. पुण्याच्या टिळक रोडवर आज अजिबात ट्रॅफिक जाम लागलेलं नाहीये. खरंच आश्चर्य आहे. अरे बापरे बापरे बापरे, ट्रॅफिक का जाम लागत नाहीये त्याचं कारण बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. अरे वा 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 वा, अरे वा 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 वा. अरे नेते जाणार आहेत म्हणून ट्रॅफिक जाम नाहीये का? अच्छा अच्छा अच्छा. पालकमंत्री पाच पाच गाड्यांचा ताफा घेऊन फिरतो आणि केंद्रीय मंत्री अक्षरशः एक आणि दोन गाड्यांचा ताफा घेऊन फिरतो. खरंच केंद्रीय मंत्र्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, पण केंद्रीय मंत्री नियमही पाळत नाही. त्याचा हा व्हिडिओ बघा. सिग्नल तोडून खासदार साहेबांचा कॅनवॉय चाललाय. सिग्नल तोडतायत बरं का खासदार साहेबांचा कॅनवॉय. हे बघा, सब कुछ जायज आहे. पालकमंत्री पाच पाच गाड्यांचा ताफा घेऊन फिरतो, केंद्रीय मंत्री तर अक्षरशः नियमही पाळत नाही. मग सर्वसामान्य नागरिकांकडनं छोटा मोठा नियम जर तुटला तर कॅमेऱ्याचे दंड का मारता?